तुकोबा सांगतात, आयुष्या कळवळ्यांच्या जाती करी लाभाविन प्रीती. ए जगाच्या पाठीवरती प्रेम करणारी निस्वार्थ भावनेची माणसं आजकाल राहिली नाहीत मायबाप. राहिली का हो लोक? अय, अजिबात राहिली नाहीत. लोक एकमेकाला प्रेम स्वार्थी भावनेनं करायला लागली एकमेकावरती. निस्वार्थ भावनेनं कोण कोणाच्या जवळ येणार मायबाप. एक वेळ लोक तुमच्या आमच्यात भांडणं लावतील पण प्रेम कधी करणार नाही. ही समाजाची रीत आहे. आमच्या गावात एक जण असंच होतं, त्याला भांडणं लावायची लय सवय होती. भांडणं, आता लक्ष द्या, जे भेटल त्याची भांडणं लावायचं मामा, भेटल त्याची. एक दिवशी सकाळपारी माझ्याकडे आलं, महाराज रामकृष्ण हरी म्हणे, या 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 नाही म्हणे. मग समोरून येणाऱ्या नवरा बायकोची भांडणं लावू का म्हणे गाडीवर. मी म्हटलं सकाळ सकाळ आमच्या मागं कशाला टेंबा लावतो भाऊ? नाही म्हणलं तुम्ही बघाच. आणि नेमकी नवरा बायकोची गाडी समोर आली. ओय थांबा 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 थांबा, काय झालं, कुठे निघाला? म्हणे सासरवाडीला. बरं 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 बरं. आणि मागं कोण आहे? अरे बायको आहे माझी. आणि मग काल कोण होत? आता विचार करा, नीट नीट की सासरवाडीला गेले असतील का?